महाडच्या तळीयेतील दरडग्रस्त अजूनही घरांच्या प्रतीक्षेतच आहेत. दोन महिन्यांपूर्वी शासन आपल्या दारी कार्यक्रमात दरडग्रस्तांना घरांचा ताबा दिला, मात्र चावी देऊनही घरात राहण्यासारखी सोय झालेली नाहीये. पिण्याच्या पाण्यासह इतर सुविधांचा अभावच आहे. निकृष्ट बांधकामामुळे दरडग्रस्त कुटुंबांना आजही कंटेनर शेडमध्येच राहावं लागतंय. घरात पाणीही नाहीये, लाद्या निखळून पडलेल्या आहेत, भिंतींना तडे गेले आहेत, अपूर्ण वीज जोडणी आहे, अर्धवट सांडपाण्याची व्यवस्था आहे. या सगळ्या समस्या आजही कायम आहेत. त्यामुळे अजूनही सुविधा मिळत नसल्यानंच दरडग्रस्त संतप्त झालेत.
लाईट व्यवस्थित नाही आहे, पंखे चालत नाहीत, लाईट नाही चालत, पाणी नाही आहे. हा प्रॉब्लेम तर मेन आहे. त्या पा पाण्याशिवाय तर आम्ही राहू शकत नाही.
बाथरूममधून जे पाणी जाते, पाणी बी काय फा फाउंडेशनमधनं बाहेर निघतं आहे, पायपाने पाणी जात नाही, पूर्ण लिकेज आहे. म्हणजे बोला कुठं सांधे नाही भरलेले, कुठं नाही, पूर्ण मुंगी. आत्ता अजून राहायला माणसं आले तरी मग घरामध्ये मुंगी माहीत नाही, पाखरं माहीत नाहीत, अशी कंडिशन आहे.